तुम्ही आता काल पाहिलं होतं, गाण्याला वडा रस्सा आणि मोन्याला फक्त पाव भेटले होते. ते त्या विषय सोडून तुम्ही आपल्या ना साईशाने डायरेक्ट एक ग्लास लस्सी पिली. सगळ्यात हुशार तीच निघली बरं का. उन्हाळ्यात तिने ना लस्सी पिली. साईशाच्या पप्पांनी खाल्ला वडा आणि डोसा. त्याच्यात आम्हाला आमचे मित्र भेटले, ते म्हणे चला तुम्हाला चक्की खाऊ घालतो म्हणे, एक फेमस चक्की. तेवढे खायसाठी आम्ही 5000 रुपये काढायला गेलो होतो. ओम म्हणलं किती पैसे काढले म्हणे, 5000 रुपये काढले म्हणे प्रमोद. म्हणलं नेमकी 5000 रुपयाच्या चक्कीमध्ये असं काय, खाऊन तर पावाच लागन राव. मग काय पैसे घेतले आणि गपचूप तो बाहेर निघायचा प्रयत्न करीत होता. प्रमोद तिथून पळून चालला. त्याला म्हणलं भाऊ उन्हात तानाच तोय मागं आलोय आम्ही, तू पळू बिळू नको, 5000 रुपये चक्कीच खाऊन जाणार आहे म्हणलं तोय संग आम्ही आता. लगेच त्यांना पैसे पाकिटात घातले. मग काय मारली गाडीला किक आणि निघलो आम्ही कांदा मार्केट पासून श्रीरामपूर बस स्टँडकडे. रोडनी जात असताना आम्हाला धूम पिक्चर मधले ऋतिक रोशन आणि आमिर खान दिसले होते. त्या बाका कसे स्टंट मारीत चालले होते रोडनी. आमच्या समोर एवढं डळडळीत लिहिलं होतं सावधान, तरी आम्ही रॉंग साईडने घुसलो. तुम्हाला सांगतो श्रीरामपूरचं रोडचं काम एवढं भारी चालू आहे ना, काय सांगतो. आणि त्याच्यात ओमनी ना काय याला गाडी चुकीच्या मार्गाने घातली. ओमला म्हणलं बडबडीच्या नादात घातली रॉंग साईडने, आता बोलणे खावं लागेल. काही नाही म्हणे, माझ्या ओळखीचे आहे सगळे. म्हणलं आता हे लोक बी तो ओळखीच झाले. मग त्याच्यानंतर आलं आमचं 5000 रुपये चक्कीचं दुकान. तिथे गेल्यावर कळलं तिथे एवढं एवढंच आईस्क्रीम पार्लर आणि जनरल स्टोर आहे, त्याचं रिनोव्हेशनचं काम चाललं होतं. प्रमोदला म्हणलं तू खाऊ घाल नाही तर काही कर, आम्हाला काही घेणं नाही, 5000 रुपये चक्की खाऊ घाल आता. ओम आणि प्रमोद गेले होते दुकानात चक्की घ्यायला. मला तर काय माहित नव्हतं, मी व्हिडिओ काढीत होतो तिथे एक साईडला. घेतली आम्ही शेवट चक्की नाही का. तिथे गेल्यावर कळलं ही 20 रुपयाची चक्की आहे, बाकीचे 4980 रुपयाच्या गाडीचा हप्ता आहे. आमचा पोपट झाला हो, बिनकामाचं उन्हात गेलो त्याच्या मागं. आम्हाला म्हणलं एवढं कोणी खोटं बोलत करावं, 5000 रुपये चक्की सांगून 20 रुपये चक्की खाऊ घातली आणि भलतं उन्हात हिंडवलं तो आम्हाला. आता उद्या आहे ना तुझ्याकडून आम्हाला पार्टी लागेल, लस्सी पाच तू आम्हाला उद्या.